तोगटवीर क्षत्रिय समाजातील महिला भगिनींनी श्री चौडेश्वरी देवीला सुवर्ण कलशानं देवीच्या पादुकांवर जलाभिषेकम केला.
कन्ना चौक परिसरातील चौडेश्वरी मंदिरात तोगटवीर क्षत्रिय समाजातील महिला भगिनींनी श्रावण शुद्ध षष्ठी देवी प्रतिष्ठापना दिनानिमित्त श्री चौडेश्वरी देवीला आपल्या सुवर्ण कलशानं देवीच्या पादुकांवर जलाभिषेकम केला. यावेळी समाजाचे अध्यक्ष नागनाथ कोंतम, उपाध्यक्ष युवराज चिंता, सेक्रेटरी अनिल कंदी, सहसेक्रेटरी हिरालाल एरफुल, खजिनदार अरुण भीमरती आदी उपस्थित होते. हा जलाभिषेकम कार्यक्रम गेल्या 7 वर्षांपासून सुरू असून यात महिला मंडळाच्या महिला भगिनी मोठ्या हिरिरीनं भाग घेतात आणि हा धार्मिक सोहळा यशस्वीरित्या पार पाडतात असं समाजाचे अध्यक्ष नागनाथ कोंतम यांनी सांगितलं.
हे आमच्या समाज 1954 साली प्रकट दिनचं देवी सृष्टीचा कार्यक्रम, देवी स्थापना दिवस आहे. ते 1954ला स्थापना केली. आता कमीत कमी 70 वर्ष झालेली आणि देवीच्या अमावास्या दिन प्रकट दिन म्हणून साजरा करतो, हे देवीचे प्रकट दिन म्हणून. आणि आता षष्टीला आम्ही देवीची मूर्ती प्रतिष्ठापना म्हणून साजरा करतो. आणि पुढच्या आता याच्या 19 तारखेला नारळी पौर्णिमेला संध्याकाळी 6 ते 9 शावलकर मंदिर मिरवणूक निघते शावलचा कार्यक्रम. आणि रविवारी पहाटे 20 तारखेला ज्योती उत्सव कार्यक्रम असतो पहाटे 2 ते सकाळी 8 वाजेपर्यंत. आणि काला बसंत म्हणून कार्यक्रम असतो. काला बसंत कार्यक्रम 21 तारखेला 6 ते 9 असा कार्यक्रम असतो. तो काला
1954 साली देवीची प्राणप्रतिष्ठापना केली गेली होती. तर त्याच धर्तीवर आजपर्यंत आम्ही दर श्रावण शुद्ध षष्ठीला हा महोत्सव कार्यक्रम साजरा करतो. या महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये पूर्ण समाजाचा सहभाग असतो. त्यात करून विशेष उल्लेखनीय असं कार्य महिला मंडळाकडून केलं जातं. सकाळी पहाटे 5 वाजता कळशाभिषेक जवळपास 1000 ते 1500 महिला यात सहभागी होतात आणि समाज बांधव आईचं भजन गात त्या महिले नंतर महिला असं कळशाभिषेक जो मिरवणूक निघतो कन्नाचौक मार्गे पुन्हा मंदिरात परिसरात येऊन जवळपास हा अभिषेक सोहळा 2 तासपर्यंत चालतो. त्यानंतर देवीला अलंकार पूजा केली जाते. अलंकार पूजेनंतर आरती असो, आरतीनंतर होम हवनास सुरुवात होते.
श्री तल्ली चौडेश्वरीच्या असीम कृपेने दरवर्षीप्रमाणे दरवर्षी षष्ठी पूजा असते. लाखो पब्लिक आमचे येतात. समाज, इतर समाज आमच्या देवीला खूप खूप मानतात. येणारा 19 तारखेला रक्षाबंधन ज्योती उत्सव कार्यक्रम असतो आमच्या समाजाचा. येथेने दर सगळ्या फंडीतून यावर्षी 8 फंडी आहेत. 8 फंडीतून ज्योती 51 ज्योती निघणार आहे. त्यावर्षी सगळ्यात मोठा कार्यक्रम आमचा तोगटवीर क्षत्रिय समाजाचा सर्व गावातनं आमच्या सोलापूर शहरात बघण्यासाठी येत असतात.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तोगटवीर महिला मंडळ सक्रिय होतं. अध्यक्षा सरस्वती सोमनाथ, उपाध्यक्षा सुनीता बडगंची, सेक्रेटरी चौडेश्वरी, सहसेक्रेटरी उमा बद्दल, खजिनदार छाया उदगिरी यांनी काम पाहिलं. या सहस्त्र जलाभिषेक कार्यक्रमानिमित्त महिला भगिनींना महिला मंडळाच्या वतीनं ओटी भरण करण्यात आलं. यामध्ये ब्लाऊज पीस, एक फळ, तांदूळ, हळद कुंकू असं साहित्य देण्यात आलं. महिला मंडळाच्या अध्यक्षा सरस्वती सोमनाथ यांनी सर्व महिला भगिनींचे आणि समाज पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.